हॅलो.
हो, नमस्कार भाऊ.
हा नमस्कार, बोला.
हा, मी सुभाष पेडगे बोलतो, कळंबी तालुका, वाकोडी गाव.
हम्म हम्म, बोला ना. बरं, काय विषय आहे नेमकं सांगा मला.
हा, कसा आहे भाऊ माहित हा, कसा आहे भाऊ माहित आहे का, बाळापूरला प्राध्यापक आहे विजय कदम सर म्हणून.
काय बोलले? बरं.
भाऊ सतरा लाख रुपये घेतलेले आहेत आपल्याकडून.
बर.
दहा लाख, दहा वर्षे झाली, ऑर्डर नाही, काही नाही, काही नाही. परेशान व्हावा मी खूप क- वैतागलो, काय सांगावं त्याला. पण मी हा,
बरं ठीक आहे. कशा करताना काय म्हणजे काय नेमकं विषय काय आहे, म्हणजे कशा करताना दिले तुम्ही?
हे बघा, डीएडचा भाषा आहे माझा.
हा.
डीएडचा त्याला प्रायमरी डीएड म्हणून ते मास्तर म्हणून लावायचा, ते पैसे घेतली ते सरनी.
हम्म.
प्राध्यापक आहे बघा बाळापूरला.
बर.
हा, तर त्याच्याबद्दल मला तुमची मदत हवी आहे, कारण मी महाराष्ट्रामध्ये खूप पाहिले तुमची कामं झालेली केलेली. त्याचा नंबर बी आहे माझ्या प्राध्यापकाचा माझ्याकडे, पण ते नंबर माझा उचलत नाही, काही नाही, उडवाउडवीचे उत्तर देतो, पुढच्या बारीन करतो, पुढच्या बारीन करतो. दहा वर्ष व्हायली तो.
बर बरं, पैसे कसे दिलेत तुम्ही?
पैसे आम्ही कॅश दिली.
कॅशमध्ये दिले?
हो सर, कॅशमध्ये दिली दोन वेळेस.
अच्छा अच्छा. मग काय प्रूफ वगैरे?
रूप म्हणजे फक्त माणसं आहेत ना दिलेली ती मध्यस्थी.
मध्यस्थी माणसं आहेत बरोबर आहे, पण त्यामध्ये कसं जे मध्यस्थी माणसं असतात ना, ते पण मग टायमाला बदलून जातात, असा विषय आहे.
हा हा.
प्रूफ असला म्हणजे त्या त्यावरती तुम्ही चालू शकता कायद्याने, असा विषय आहे.
बरं बरोबर आहे भाऊ. तुम्ही एक काम करा ना, मी कॉन्टॅक्ट नंबर देतो, तुम्ही त्याला सांगा ना, ते सांगतात ना, ते घेतलेले आहेत पैसे.
बरं ठीक आहे. जेवढी मदत तेवढी मदत करतोय, कारण का तुम्ही प्रूफ ठेवायचा ना कुठला तरी एखादा फोटो व्हिडिओ असे काय तरी.
हा. हो हो भाऊ, नाही नाही, गल- गलती झाली राव, काय लय झालं.
कारण का कुठला व्यवहार करायच्या वेळेस ना बॉन्ड वगैरे किंवा कुठला पण एखादा प्रूफ आपल्याकडे पाहिजे. आता तुम्ही तोंडी जरी कोटी रुपये दिला आणि बोलले की मी पैसे दिले, समोरचा व्यक्ती जर बोलला प्रूफ दाखव मी द्यायला तयार आहे, मग तुम्ही काय करणार?
नाही. हो ना, हो ना. हम्म.
असा विषय असतोय ना.
हम्म.
त्याचे
कारण तो तो हो म्हणते, शिक- शिक्षक सर म्हणतो हो घेतलेली म्हणते मी, पण ते जागा निघाले नाही, हे निघाले नाही, पैसे तरी वापस कर, नाही तर जागा तरी दे काहीतरी.
हां हां.
एक मी तुम्हाला नंबर देतो.
बरं ठीक आहे, माझ्या व्हॉट्सअपला द्या पाठवून.